श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच वटपौर्णिमा येत आहे. त्या दिवशी चुकूनही या रंगाची साडी घालू नका, पूजेचं फळ चुकूनही मिळणार नाही. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रत आला आहे, त्याला विशेष असे महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातल्या अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख समृद्धी प्राप्त होते, संपत्ती देखील प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटसावित्रीचं व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूपच फलदायी असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याप्रमाणे आपल्या पतीचे देखील आयुष्य ही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा केल्या करण्याची धारणा असते. तर वटसावित्री व्रत एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल. तर ही पौर्णिमा समाप्ती बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्या वटपौर्णिमेचा व्रत एकवीस जूनला शुक्रवारीच करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कुठल्या रंगाच्या साड्या घालाव्या तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये, याबद्दल सर्व माहिती मी आज तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेला नवीन साडी ही खरेदी करत असते प्रत्येक स्त्री किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालतो असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. ती म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही किंवा एखाद्या सूतक असेल अशा काळात जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहेत जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हा हिंदू धर्मानुसार उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचा प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग अतिशय आवडतो. महालक्ष्मीला लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित देखील होते.
रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदुरी रंग प्रिय आहे. याच कारणांमुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात. माँ दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. हा रंग चिरंतन, सनातनी आणि पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातल्या प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकतात. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही त्यावरती परिधान करू शकतात. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो, पण शक्यतो तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजे काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाही आहेत. तसेच दुसरा रंग म्हणजे हिरवा. आपण हिरवा रंगाच्या बांगड्या देखील घालू शकतात. हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत असतो. हिरवा रंग एकांताचा निर्द निदर्शक आहे. सर्वसामान्य हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या मनाप्रमाणे साध्य करणारी देखील असतात. त्यामुळे शास्त्रातही हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचं प्रतीक मानला गेलेला आहे. जशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग म्हणजे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा विशेषतः आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेने कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा जास्त साड्या आहेत. तुम्ही गुलाबी रंग देखील घालू शकतात. वटपौर्णिमेला घालायचा असेल तर हे तीन रंग घालू शकतात. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेल्या आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही, असेही काही लोक म्हणतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करवून देतात. त्यानंतरचा चौथा रंग म्हणजे केशरी रंग. असे म्हटलं जातं की भगवा रंग ज्ञान, त्याचा शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचं प्रतीक आहे. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनांच्या रथावरील ढोल या रंगांचे आहेत.
सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे. तो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा कार्य करत असतो. सनातनी आणि पूर्वजन्मींच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतात. त्यानंतरचा शेवटचा आणि महत्त्वाचा रंग म्हणजे पाचवा रंग, तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसंच पिवळ्या रंगामुळे आपला गुरु ग्रह देखील बळकट होतो आणि ज्ञानाची प्रतीक मानला जातो. हा रंग सौंदर्य आहे आणि आध्यात्मिक देखील वाढवतो. विशेषतः आपण हा रंग जर शुक्र गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप असे महत्त्व आणि चांगले परिणाम देखील बघायला मिळतील. मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील मी पिवळा रंग हा परिधान करू शकतो का, शकणार का? हे झालेच. आता शुभ रंग तुम्ही या पाच शुभ रंगांपैकी कुठल्याही रंगांची साडी घालू शकतात. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगांची साडी आपल्याला घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही. किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही. एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज असेल, हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही, पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही ते घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हा ते देखील काळा रंगाचे कपडे हे घालायचे नाही. जेव्हा एखादा शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण ही काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगाकडे नकारात्मकता घेतली जाते. दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तो म्हणजे सफेद रंग. तर सफेद रंग हा विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासिनींचा दिवस असतो, तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. तसेच सफेद रंगाच्या बांगड्या, सफेद रंगाचं ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचं नाही. त्यानंतर आता तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा. जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नाही. निळा रंग घालू शकतात पण जो डार्क निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही आहे. बांगड्या त्या रंगाची टिकली देखील वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही आहे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच कनेक्ट राहा आणि चुकूनही हे रंग घालू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.